महाराष्ट्राच्या बळीराजावर आलेलं आसमानी संकट जरी थांबलं असेल तरी त्या संकटाने झालेलं नुकसान इतकं प्रचंड आहे की त्या बळीराजाच्या डोळ्यातील अश्रू अजूनही थांबलेले नाहीत. इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली नुकसान, जमिनीचं नुकसान, पिकांचं नुकसान, जनावरांचं नुकसान आणि घर मालमत्तेचं नुकसान, अशा प्रकारचा एक महाप्रलय कधीच महाराष्ट्राने बघितला नव्हता. त्याच्यावरती अपेक्षा होती की हे राज्य सरकार महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी एक चांगला निधी उपलब्ध करून देईल, पण तुटपुंजा निधी उपलब्ध करून देणे आणि त्याच्यानंतरही ज्या आधीच्याच योजना आहेत त्याला नवीन नवीन काहीतरी नावं देऊन त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रकार आपण बघितला आणि असं एक वेगळंच प्रकारचं राजकारण ह्या महाराष्ट्रात आपण बघत आहोत. आजही अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक गेल्यामुळे ते हताश आहेत आणि त्यांना आजही कळत नाही की काय करावं. दिवाळीच्या तोंडावरती सरकारने शेतकऱ्यांना थेट मदत करावी, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी, हा एक ही एक मागणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सातत्याने करत आहोत, पण त्याचा कुठलाही प्रतिसाद ह्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळत नाहीये. ह्याच पार्श्वभूमीवर आता वंचितनी मैदानात उतरून शेतकऱ्यांच्या बाजूनी लढायचं ठरवलंय. आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष महासचिव माननीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली परवाच पाथर्डी येथील लोक प्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांच्या कार्यालयावरती, जे सत्तेतले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयावरती एक मोर्चा काढण्यात आला आणि तशाच प्रकारचे मोर्चे ह्या पुढच्या काळात जर दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना थेट मदत मिळाली नाही तर अशाच प्रकारचे मोर्चे ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सत्ताधारी आमदाराच्या, मग तो विधानसभेचा आमदार असो का विधान परिषदेतला आमदार असो, त्या सगळ्यांच्या घरासमोर वंचितचे हे मोर्चे निघतील ही चेतावणी आम्ही ह्या निमित्ताने देत आहोत. शेतकऱ्यांना मदत करायची सोडली तर हे सरकार सगळं करत आहे. यांचे जे मंत्री आहेत ते असे बेभान विधानं करून अधिक मीठ चोळण्याचं काम करतात. त्यामुळे अशा सगळ्या मंत्र्यांना धारेवर धरून उलट शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी मुकाची भूमिका जी सरकार घेत आहे ती वंचितला अजिबात मान्य नाही. सरकारला पुन्हा इशारा देत आहोत, दिवाळीच्या आधी जर हे थेट मदत शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवली नाही तर या सगळ्या शेतकरी बांधवांसहित या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरी ज्यां जे जे आता सत्तेमध्ये आहेत त्या सगळ्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करू आणि यांची काळी दिवाळी आम्ही साजरी करू.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका, हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.